जाणार आहे. म्हणून हे त्याचं तन म्हणजे शरीर आणि हे त्याचं धन वैभव हे देखील कसं आहे? नाशिवंत आहे. दोन गोष्टी सांगितल्या, देह हे काळाचे आणि हे धन कुबेराचे. म्हणून या ठिकाणी कबीरदासजी महाराज खूप सुंदर या दोनच गोष्टीबद्दल बोलतात. तुकाराम महाराज देखील या दोनच गोष्टीबद्दल बोलले, देह आणि धन. आणि कबीरदासजी महाराज देखील म्हणतात, अरे या धनाचं आणि या तनाचं काय मोठेपण आहे. हम्म, इस तन धन की कोण बढाई, इस तन धन की कोण बढाई,
की कोण बड़ाई,
इस तन धन की कोण बढाई, इस तन धन की कोण बढाई.
कोण बड़ा,
इस तन की, तन म्हणजे शरीर आणि धन म्हणजे पैसा. काय करतो? देखत नयनों में मिट्टी मिलाई, देखत नयनों में मिट्टी मिलाई, इस तन धन की कोण बढ़ाई, इस तन धन की कोण बढ़ाई, इस तन धन की कोण बढ़ाई.
ओ देखत देखत मिलाई, देखत देखत मिलाई,
बंद काय? देह जले जैसे काठ की मोरी, बाल जले जैसे घास की हाड जले जैसे लकड़ी की मोली, बाल जले जैसे घास की गोली. हाड हाड शरीराची कशाप्रमाणे जळतात? लाकडाच्या मोळीप्रमाणे जळतात. आणि केस बाल गवताच्या गवताच्या काड्याप्रमाणे जळतात महाराज. देखत नयनों में मिट्टी मिलाई, देखत नयनों में मिट्टी मिलाई, इस तन धन की कौन बढ़ाई, इस तन धन की कौन बढ़ाई.
धन की कौन बड़ा, धन की।
दोन गोष्टी आहेत, एक तन आहे आणि दुसरं धन आहे. पहिल्या कडव्यामध्ये शरीराबद्दल सांगितलं, आता दुसऱ्या कडव्यामध्ये धनाबद्दल बोलतात. अपने खातिर महल बनाया, अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया. कुठे जंगल? स्मशानामध्ये आहे निवास. हा, एवढा मोठा महाल बांधला, बिल्डिंग बांधली आणि शेवटी मुक्काम कुठे आहे? जंगलात आहे, स्मशानात आहे, शेतामध्ये आहे. अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया. देखत नयनों में मिट्टी मिलाई, देखत नयनों में मिट्टी मिलाई, इस तन धन की कौन बढ़ाई, इस तन धन की कौन बढ़ाई. आणि शेवटी कबीरदासजी महाराज म्हणतात, कहत कबीरा सुन भई सुनिया, कहत कबीरा सुन भई सुनिया, आप मरे पीछे डूब गई दुनिया, आप मरे पीछे डूब गई दुनिया. देखत नयनों में मिट्टी मिलाई, देखत नयनों में मिट्टी मिलाई, इस तन धन की कौन बढ़ाई, इस तन धन की.
इस तन धन की कौन बड़ा, इस तन धन की कौन बड़ा, कौन बड़ा.
इस तन धन की कोण बढाई, काय मोठेपण आहे. बघता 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 डोळ्यामध्ये कधी माती पडेल सांगता येत नाही. म्हणून मैनावतीला दुःख झालं पोराकडे पाहून. ते पोराचं धन आणि ते शरीर कसं, हा देखील कधी ना कधी जाईल, दुःख वाटलं. पण यानं देखील आपल्या माझ्याप्रमाणे आपल्या जीवनाचं सार्थक करून घेतलं पाहिजे. म्हणून यानं देखील मोक्षपद प्राप्त करून घ्यावं, ते चिरंजीव पद प्राप्त करून घ्यावं असं आईला वाटलं आणि रडू लागली. गोपीचंदाला कळालं की आई रडत आहे. गेला धावत धावत वर, आई का रडत आहे, तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू काय, तुला काय कशाची कमी पडली मला सांग. तू सगळ्या राज्याची माता आहेस, राजमाता आहेस, तुला कशाची कमी पडली, तुला काय दुःख झालं सांग. तेव्हा मैनावती म्हणू लागली, अरे बाबा मला काही कमी पडलं नाही, मी तुझ्यासाठी रडते. तू देखील तुझ्या जीवनाचं सार्थक केलं पाहिजे, तू अमरपणाला प्राप्त झाला पाहिजे आणि ही जन्म मरणाची अनर्थ परंपरा तुझी देखील सुटली पाहिजे. म्हणून आई माता आई मग गोपीचंद म्हणू लागला, मी काय करू, हे प्राप्त करण्यासाठी मला कोण गुरु भेटतील? मैनावती म्हणू लागली, अरे बाबा काळजी करू नकोस, आपल्या आपलं भाग्य आपल्या नगरामध्ये सध्या जालंधरनाथ नावाचे बोला
थोडं आठवून घेऊन सांगून चालेल तर बरं.
आठवून घ्यायचे का?
हं.
बरं चालेल,
मग कसं आहे, बाबांना झाले.
बर बरं चालेल चालेल.
हं.
आपल्या नगरामध्ये जालंधरनाथ आलेले आहेत आणि तू त्यांचा अनुग्रह घे, त्यांना.